एकुलती एकच बायको आहे आपल्याला.
मी मेन रोडवर गाडी चालवली.
बापरे, चोराच्या उलटे बोंबा. हे राम प्रभू, कहाँ से आते ऐसे लोग?
म्हणजे
NSK bank सुरू केलेली आहे आम्ही. तर मित्रांनो, गुड मॉर्निंग नाही म्हणणार, good night, Good night.
Good evening, good night.
तर आज गुड नाईटमध्ये आपला व्लॉग येत आहे आणि व्लॉग येण्याचं कारण असं आहे की काहीच कारण नाही तसं, म्हणजे असंच निवांतपणे नाही का थोडंसं वाटलं की आज व्लॉग शूट करावा,
तुमच्याशी चर्चा करावी,
चर्चा करावी. आणि आज बायकोला नाही का एक सुंदर असा अनुभव तिला आलेला आहे. सध्या ती गाडी शिकत आहे आणि हां, आज गाडी पण तिने छान मस्तपैकी चालवलेली आहे.
आज गाडी कशी चालवली ते पण सांगा. मस्त म्हणजे आज मी रोडवर गाडी घेऊन गेले होते.
हो, रोडवर स्वतःच घेऊन जातो म्हणली होती, पण नाही का म्हणलं भीती वा, एकुलती एकच बायको आहे आपल्याला.
जसं काय सगळ्यांना खूप साऱ्या असतात.
हो, माझ्यासाठी एकुलती एकच आहे ना. तर मग म्हणलं नाही, तिची सेफ्टीसाठी आपण तिच्यासोबत गेलं पाहिजे, म्हणून हिला समोर असं तिला गाडी चालवायला लावत होतो, मी मागं होतो असं छडी घेऊन मी मागं होतो असं.
कशी चालवली? श्रावणी आणि हे थोडं जरी चुकलं गाडी थांबून, हा हे असं असं चुकलंय बरं.
कारण रोडवरती गाडी चालवत असताना चूक होणं,
लेन जरी थोडीशी जरी चुकली.
हो अपेक्षित नाही चूक होणं, त्यामुळे रागवावं लागतं. टीचरचं कामच आहे आपल्या शिष्याला बरोबर असं मार्गावर घेऊन जायचं.
पण आज फर्स्ट डे की मी मेन रोडवर गाडी चालवली, फक्त एका ठिकाणी चुकले आहे ना.
हो. आणि अजून बघा तर आता बघा, हा अरे बापरे, मेहंदी कस काय
माझ्या लेकीनं लावली एक खरं तर. आणि मेहंदीचं कारण सांगते, आमच्या घरी लग्न आहे, तर त्यामुळं उद्या सकाळी आम्ही चाललोय गावाकडं लग्नाला.
हो का?
आमच्या घरचंच लग्न आहे, माझ्या कुणाचं धीराच्या मुलीचं, म्हणजे आमच्या मुलीचंच लग्न आहे. तर त्यामुळं तेच मेहंदी वगैरे लावली आहे. ॲक्च्युली आज हळदीचा कार्यक्रम आहे, पण यांच्या ऑफिसच्या कामामुळं आज काय आम्हाला जाता आलेलं नाहीये. बट आम्ही उद्या चाललोय, तर लग्नाचा पण ब्लॉग तुम्हाला पाहायला भेटेल. तर आणखी एक सांगते, आज मी बाहेर गेली होती. तर बाहेर गेली होती तर ना एक खूप छान अनुभव म्हणजे मला आला आज.
नाही, मी आज नाही का, आज हिला नेऊन सोडलं नाही मी. आज हिला कुठे जायचं होतं, पार्लरमध्ये जायचं होतं
कुठंतरी, म्हणजे हे कुठं तसं तर शक्यतो मी माझ्या गोष्टी करते, एखाद्या वेळेलाच ह्यांना सोबत घेऊन जाते.
बर. बापरे, चोराच्या उलट्या बोंबा.
नाही, तर आज मी पार्लर मध्ये गेले होते.
हो का?
तर आमच्या इथून 2 किलोमीटर आहे ना, 2 किलोमीटर लांब आहे.
हो हो,
तर मी ॲटोने गेले. तर ॲटो ज्या वेळेला मी थांबवला तर खूप अंतर खूप
असा हात लांबून थांबवला का आवाज देऊन असा?
या चौकात गेले, नाही नाही,
ओ भैया वगैरे असं काही? नागपुरी स्टाईल मध्ये आपला, अरे भैया असं काही असं हे करून
नाही मी ॲटो थांबवला बरं का. तर काका होते, तर मग त्यांनी थांबवला. मग मी त्यांना विचारलं प्रश्न की चला म्हटलं, मी मला इथं इथं जायचं, त्यांना सांगितलं. मग मी नंतर त्यांना मी म्हणलं की काका किती पैसे घ्याल तुम्ही?
असं मी त्यांना प्रश्न विचारला, कारण की नंतर नको उतरायच्या वेळेला की हा एवढेच द्या तेवढेच द्या असंही होऊ शकते. त्यामुळे मी बसतानाच विचारत असते ॲटोमध्ये बरं का.
ओके.
तर मी त्यांना तो प्रश्न विचारला, तर माहितीये का त्यांच्याकडून एवढं छान उत्तर आलं. ते मला म्हणले, मॅडम तुम्ही नाही जरी दिले ना तरी चालतंय म्हणले, म्हणजे तुम्ही नाही पैसे दिले तरी चालतंय. मग मी त्यांना म्हटलं नाही, म्हटलं तुम्ही तिथपर्यंत घेऊन चाललाय तर मी तुम्हाला देणारच म्हटलं. ते म्हणले तुम्ही कितीही द्या, म्हणजे तुम्ही जेवढे द्याल तेवढे ठीक आहे. तर माहितीये का त्यांनी नंतर मला विचारलं की मॅडम तुम्ही कुठले आहेत, तुम्ही नागपूरच्या तर नाहीच आहेत. मी म्हटलं हो, म्हटलं मी नागपूरची नाहीच आहे. मग ते म्हणाले तुम्ही मला मी तुमच्या एकतर मला तुमची भाषा इतकी आवडली म्हणले, म्हणजे भाषा तुमची एवढी प्रेमळ आहे, खरंच तुम्ही एवढा रिस्पेक्ट दिला म्हणले मला, म्हणजे एवढा रिस्पेक्ट देऊन तुम्ही मला विचारलं की काका तुम्ही किती घेणार वगैरे, म्हणजे यामध्येच ते इतके खुश झाले होते.
हो. बापरे, खरंच?
आणि आपण किती नॉर्मली बोलत असतो बरं का, पण तेच बोलणं समोरच्याला इतकं आवडते हे मी आज अनुभवलं.
ओके.
आणि शेवटी काकांनी म्हणजे thank you म्हणाले मला, thank you म्हणाले माझ्या ॲटोमध्ये बसल्याबद्दल आणि तुम्ही मला एवढा रिस्पेक्ट दिला त्याबद्दल सुद्धा thank you.
आनंद बघा, आनंद. हां. Okay.
म्हणजे मी 5च मिनिटं ॲटोमध्ये बसले, पण खूप छान अनुभव मिळाला आज.
हो ना?
हो.
चांगलं आहे मग, असंच आठवण जा, म्हणजे चांगला चांगला अनुभव तुला भेटेल.
हो हो.
हां.
येस.
आणि इकडे बघा आपला छोटू कार्यकर्ता मेहंदी मास्टर आहे.
खुश त्यांचा मेहंदी बापरे, एवढी
बापरे, बघू दे.
<laughs> खरंच खूप छान काढली शो, खूप सुंदर.
बाबा दुकान काढायचं का?
आ?
मेहंदी स्टोअर ओपन करायचं या इथे इथे मेहंदी काढून देण्यात येईल.
मेहंदी आर्टिस्ट. हो.
हां.
हे बघा, ही पण
चांगले पैसे वगैरे कमवू शकता तुम्ही मग.
आणि ही मेहंदी का बरं निघाली ते सांगते.
हां.
गाडीचा राऊंड मारून आले, त्यामुळे मेहंदी माझी लगेच निघाली.
हो का?
म्हणलं आता 2-3 दिवस
अरे रात्र झाली, थोडं तरी गाडी, आता गाडीला जरा विश्रांती द्यावी.
त्याचं काही नाही, कॅम्पसमध्ये भरपूर जागा आहे, तर त्यामुळे मी का नाही गाडी चालवली, म्हणलं 2-3 दिवस आता गॅप होईल, त्यामुळं मेहंदी पण निघाली आता.
हां. हे राम प्रभु, कहाँ से आते ऐसे लोग?
तर चला.
काय चला?
आणि तुम्हाला ना श्रावणीने एक ATM machine तयार केलेली आहे बरं का.
हां.
म्हणजे आता मुलांना सध्या सुट्ट्याच आहेत, तर उन्हाळ्यामध्ये
ATM machine, बापरे, पैसेच पैसे आता.
हा, तर आता पैसेच पैसे बरं का. <laughs> ATM machine तिने बनवली आहे, खूप छान आहे. आणि घरी बसल्या बसल्या मुलांनी काहीतरी TV कडं थोडंसं त्यांचं TV कडं किंवा मोबाईलकडं दुर्लक्ष व्हावं म्हणून तर ती काहीतरी क्राफ्ट वगैरे करत बसत असते. तर तिने एवढं सुंदर क्राफ्ट बनवलंय ना, ते तुम्हाला मी दाखवते. चला.
बर, चला मग.
बघा, ATM machine आलेली आहे आपल्या घरामध्ये. आता पैसेच पैसे आपल्याला भेटणार आहेत. आणि आता ATM machine मधून आपण पैसे कसे काढाय.
आणि बरं, माहितीये का तिचं नाव सुद्धा आहे काय?
काय नाव आहे?
NSK.
NSK bank.
<laughs> म्हणजे Nitisha Swami Kishore bank.
बापरे, NSK bank सुरू केलेली आहे आम्ही.
Okay.
आम्ही आणि आ
आ?
हे सी पासून चालत आहे, पण तरी के पासून.
बघू दे.
हा, त्याचा फुल फॉर्म सुद्धा लिहिलेला आहे.
हो का, हे इथे लिहिलंय full form national resource
Service service
नाही,
national secure
service
national service काय
हा,
continental bank
coordinator.
Coordinator, coordinator.
letter.
बापरे, नॅशनल कोऑर्डिनेटर काय नाव टाकले बँकेचं. अजून काय काय ह्याच्यात?
<laughs> इथं नंबर्स टाकलेत, म्हणजे तुमचा कोड वगैरे वगैरे काय जे असते तो <laughs> हा नंबर आहे.
इथं नंबर आहे. हां हां, तुमचा हात काढा ना, हाताने दिसत नाही आम्हाला काहीच.
हा, आणि इथं ही अमाऊंट लिहिलेली आहे बरं का.
हो, ते बटन दाबायचं का?
अमाऊंट, हा, तर तुम्हाला किती अमाऊंट काढायची आहे ते इथं लिहिलेलं आहे.
आणि इथे किती नोट्स.
आणि कोणत्या नोट्स, किती किती नोट्स काढायच्यात, तर हे सर्व काही इथं लिहिलेलं आहे.
बरं, आता आम्हाला पैसे काढून दाखवा की मग.
तर आता बघा.
पैसे आपणच टाकायचे?
हो.
आईला कसली बँक आहे असली?
<laughs> आणि बघा आता पैसे बघा कसे निघतात.
हा? हो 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 हो, वा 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 वा, खतरनाक आहे.
बघितलं? तर ही, हा, तर ही आहे आपली NSK bank ATM machine.
वा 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 वा, ATM machine.
Yes.
तर thank you ATM machine बनवल्याबद्दल. आता पैसे छापा पटापट.
Welcome.
<laughs> तर मंडळी, खरं तर आता रात्रीचे 10:30 वाजलेत. एका हातावर मेहंदी लावून झालेलीच आहे, तुम्हाला मी दाखवलीच. बॅग पॅक करायची राहिलेली आहे, कारण की अचानक ठरलंय, म्हणजे यांच्या सुट्टीनुसार होतं, तर ह्यांना सुट्टी काही मिळत नव्हती, बट आता सुट्टी मिळालेली आहे, त्यामुळं अचानक ठरलंय बॅग सुद्धा पॅक करायचे.
हो का?
उद्या सकाळी जायचंय गावाकडं. तर लग्नाचा सुद्धा व्लॉग आम्ही तुमच्या बरोबर नक्कीच शेअर करू.
हो,
हा, तर चला
आता तिला बॅग पॅक करू द्या.
याच ठिकाणी आपण आपला व्लॉग एंड करूयात. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.